ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्जुन आणि सायली प्रवासाला निघतात. कल्पना त्यांना दही साखर देते. चैतन्य म्हणतो, मला पण दे की दही साखर, मी सोडायला चाललोय ना त्यांना. सगळे हसायला लागतात. अर्जुन, सायली, प्रताप कल्पनाच्या पाया पडतात. कल्पना त्यांना अष्टपुत्र सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देते. नंतर ती म्हणते, आठ नको, निदान एक तरी छान गुटगुटीत बाळ होऊ दे. प्रिया ही प्रवासाला निघते. सुमन तिला दही साखर देते आणि खायला देते. तन्वी म्हणते, तुम्ही आणि विपुल माझ्या शिक्षणासाठी एवढं सगळं करत आहात, खरंच thank you. Raviraj म्हणतो, माझा नेहमी तुला सपोर्ट असेल. विपुल प्रियाला बोलतो की चल आता मी तुला बस स्टँडला सोडायला येतो. प्रिया नको म्हणते, आम्ही मैत्रिणी मिळून जाणार आहोत. रविराज म्हणतो की येऊ दे ना त्याला. प्रिया म्हणते, नको बाबा खरंच. सुभेदारांच्या घरी सगळे सायलीचा विषय काढून हसत असतात, कारण ती हनीमूनला जाताना लाडू चिवडा सोबत घेऊन गेलेली असते. कुसुमताई सायलीच्या घरी येते आणि सांगते की इतके दिवस झाले सायली माझ्याकडे होते, पण आता इथे परत आली म्हणून तिला भेटायला मी आले आहे. कुठे ती, जरा बोलावता का तिला? कल्पना कुसुमला सांगते की अर्जुन आणि सायली हनीमूनला गेले आहेत, आत्ताच 5 मिनिटं झालं ते निघाले आहेत. हे ऐकून कुसुमताईला धक्का बसतो. ते उठते आणि मी निघते असं सांगते. कल्पना म्हणते, आता सायली नाही तर आमच्याशी पण गप्पा मारणार नाही का तुम्ही? कुसुमताई म्हणते, मला एक महत्वाचं काम आठवलं, मला जायला हवं असं सांगून ती तिथून निघून जाते. अस्मिता प्रियाला फोन करते. प्रिया विचारते, अर्जुन आणि सायली निघाले का? अस्मिता सांगते की हो, ते दोघेही निघालेत. मी सायलीला घाबरवण्याचा प्रयत्न केला, आता ती अर्जुनला जवळ सुद्धा येऊ देणार नाही. मला वाटलं होतं हनीमूनचा प्लॅन ती कॅन्सल करेल, पण ती तर निघाली. आता जे करायचं आहे ते तुलाच करायचं आहे. प्रिया म्हणते, त्यांचा हनीमून तर मी स्पॉईल करेलच, पण हे दोघे खरे नवरा बायको नाहीत याचे पुरावे देखील घेऊन येईल. अस्मिता तिला सांगते की ते रिसॉर्ट डॅडच्या मित्राचं आहे, त्यामुळे जरा तू काळजी घे. चैतन्य अर्जुन आणि सायलीला सोडायला जातो. तो विचारतो की तुम्ही हनीमूनला चालला आहात ना की कोणाच्या फंडरेलला चालला आहात? तेवढ्यात कुसुमताईचा फोन येतो. अर्जुन गाडी साईडला घेतो. कुसुमताई जोरात सायलीला ओरडते की सायली, तुला जरा तरी लाज नाही वाटली का? तू त्या चिडक्या बिब्याबरोबर हनीमूनला गेलीस. तुला मला थोडं तरी सांगावंसं वाटलं नाही का? जगातले सगळे फोन बंद झाले आहेत का? तुम्ही कुठपर्यंत पोहोचलात? सायली सांगते, मार्केटच्या मागच्या गल्लीत. कुसुमताई म्हणते, थांबा तिथेच, बघतेच कसे जाताय हनीमूनला ते. तेवढ्यात मागून कल्पना कुसुमताईला आवाज देते. कल्पना विचारते की तुम्ही सायलीवर चिडलात का? तिला आधी काहीच माहीत नव्हतं, मीच त्या दोघांना सरप्राईज दिलं. कुसुम म्हणते की नाही, मला खरंच काम आठवलं म्हणून मी निघाले होते. त्या सायलीची काय चूक आहे? ती सध्या तिच्या नवऱ्याच्या पुढे मागे करण्यात गुंतली. कल्पना सांगते की ती पोहोचली ना, मी तिला नक्की आठवण करून देईल तुम्हाला कॉल करायला. कुसुमताई सायलीला मॅसेज करते, आहात तिथेच थांबा, खबरदार तिथून हल्लात तर. महिपत हॉलमध्ये काहीतरी काम करत बसलेला असतो. साक्षी विचारते, काय अण्णा, कसला एवढा हिशोब करत आहात? तेव्हा महिपत सांगतो की त्या अर्जुन सुभेदाराच्या पापाचा हिशोब करत आहे. आतापर्यंत लय पैसे ओतले त्याच्या मड्यावर, आता ते उलटवायची वेळ आली आहे. साक्षी म्हणते की तुम्ही का पडताय सगळ्यात? मी आणि प्रिया बरोबर त्या अर्जुनला कोंडीत पकडू. महिपत म्हणतो की कोंडीत पकडायला चारही भिंती पॅक असायला हव्यात, त्यासाठी विटा पुरवणार तो प्रताप सुभेदार. त्या अर्जुन सुभेदारला मी भीक मागायला लावणार, त्यासाठी माझा हुकमाचा इक्का असणार आहे त्याचा बाप. साक्षी म्हणते, अण्णा प्लीज आता तुम्ही काहीही करू नका, मला आणि प्रियाला आमचं काम करू द्यात. महिपत म्हणतो की शेवटचा वार तर मी करणार. तू आणि प्रियाने त्याला अर्ध मेलेला तर करूनच टाकला असेल, पण शेवटचा वार मी करणार. साक्षी म्हणते, तुम्ही असंच हसत राहिला ना की मला सुद्धा पुढची चाल चालण्यात उत्साह येतो.
तुम्ही बघा आता मी काय करते. अर्जुन आणि सायली चैतन्य कुसुमताईची वाट बघत असतात. अर्जुन म्हणतो आपण निघूयात, आपण का थांबायचं? सायली म्हणते की नंतर तिला काय उत्तर देणार आहोत आपण? चैतन्य म्हणतो की मावशीने तुमचा डेस्टिनेशन पण असं निवडलं आहे की ट्रेननेच जावं लागणार आहे आणि ट्रेन मिस झाली की गेलं आपलं फ्रेंड्स म्हणून, असं अर्जुन म्हणतो. कुसुमताई रिक्षाने तिथे येते. ती खूप चिडलेली असते. आले आले ती बोलते की कल्पनाताईंनी सरप्राईज दिलं म्हणून चालले का तुम्ही हनीमूनला? लाजा विकून खाल्ल्यात का की विसरलात तुम्ही एकमेकांचे खरे नवरा बायको नाही आहात? सायली कुसुमताईला समजावते की आम्ही खूप प्रयत्न केले पण आईसमोर आमचं काहीच चाललं नाही. कुसुमताई म्हणते की का चाललं नाही? हा चिडका बिबा एरवी किती तोंड चालवत असतो, आईसमोर काय याची दातखीळ बसली होती का? अर्जुन म्हणतो तुम्हाला काय माझी चूक दिसते का सारखी? कुसुमताई म्हणते कारण तुझी चूक असते, पण आता हद्द झाली, हे हनीमून वगैरे आता जास्त होत आहे, मी हे खपवून घेणार नाही. कुसुमताई सायलीला म्हणते की तुझी बॅग घे आणि माझ्या घरी चल आणि जेव्हा परत जाण्याची वेळ येईल ना तेव्हा जा, कोणालाही कळणार सुद्धा नाही. अर्जुन म्हणतो जर मम्मा अचानक तुमची विचारपूस करायला आली तेव्हा काय करणार आहात तुम्ही? ही रिस्क मी अजिबात घेऊ शकत नाही. कुसुमताई म्हणते मी सुद्धा येते तुमच्याबरोबर, तिथल्या हॉटेलामध्ये सायली आणि माझ्यासाठी एक वेगळी खोली बुक करा. सायली म्हणते की वेगळ्या खोलीचा विचार मी केला होता पण ते हॉटेल बाबांच्या मित्राचं आहे, त्यामुळे तिथे आमच्यावर कडक लक्ष असणार आहे, काही केलं तरी त्यांना कळेल. कुसुमताई म्हणते या हुशार वकिलाने सगळी तयारी करून ठेवली आहे, याच्या मनात जायचं असेलच. अर्जुन सांगतो कुसुमताई तुम्ही वाटेल ते आरोप करू नका माझ्यावर आणि हनीमूनला जाणं माझी काही हॉबी नाहीये. सायली कुसुमताईला समजवते. कुसुमताई अर्जुनला वॉर्न करते आणि म्हणते ह्याच्यापासून 5 फूट लांब राहायचं. अर्जुन म्हणतो की 6 फुटाचं अंतर ठेवेल मी. कुसुमताई सायलीला म्हणते की मला सतत कॉल करायचा, तिकडे काय चालू आहे ना ते सगळं मला सांगत राहायचं. कुसुमताई अर्जुनला सांगते की वकील अर्जुन सुभेदार तुम्ही तुमचे कान नीट उघडे ठेवून ऐका, तिथं जर तुम्ही तुमच्या मर्यादा ओलांडण्याचा प्रयत्न केला तर मी तुमच्या घरी जाईल आणि तुमच्या कॉन्ट्रॅक्ट लग्नाबद्दल सगळ्यांना सांगेल. अर्जुन हात जोडून म्हणतो की तुमचे जे काही रूल्स आणि रेग्युलेशन आहेत ते मला पाठवा, मी ते नीट पाठ करून ठेवेल. आता आम्ही निघू का? कुसुमताई त्या दोघांना जाण्याची परवानगी देते. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन माथेरानला पोहोचतात. सायली अर्जुनला अर्जुन सर म्हणून हाक मारत असते. अर्जुन अचानक मागून घोडा घेऊन येतो. तो सायलीला त्या घोड्यावर बसवतो आणि म्हणतो की आज मी तुम्हाला अख्खं माथेरान फिरवणार आहे. तिथल्या एका लेक समोर सायलीचा पाय घसरतो आणि ती पडणार तेवढ्यात अर्जुन तिला वाचवतो आणि जवळ खेचून घेतो. तर प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मराठी मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.